नमस्कार मंडळी, आपल्या देशात एका बाजूला दहशतवादाविरोधात एक मोठी लढाई सुरू आहे तर दुसऱ्या बाजूला छत्तीसगडच्या दंडकारण्यातील घनदाट जंगलात आणि डोंगराळ भागात नक्षलवादाविरोधात आजवरचं देशातील सर्वात मोठं ऑपरेशन राबवलं जात आहे. छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमेवर असलेल्या करेगट्टा डोंगराळ भागात सुरक्षा दलाने एक अभूतपूर्व अशी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेमुळे नक्षलवाद्यांची चांगलीच कोंडी झाली आहे. चला तर या महत्त्वाच्या ऑपरेशन बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. या ऑपरेशनमध्ये सहभागी असलेल्या सुरक्षा दलांची संख्या पाहिली तर लक्षात येतं की हे खरोखरच किती मोठं ऑपरेशन आहे. सीआरपीएफ जवान, छत्तीसगड पोलिसांचे स्पेशल टास्क फोर्स आणि डीआरजीचे जवान असे तेलंगणा पोलिसांच्या ग्रे हाउंड्स या विशेष तुकड्यांतील एकूण सात हजारांपेक्षा जास्त जवान या मोहिमेत सहभागी झाले आहेत. या मोठ्या संख्येमुळे आणि ज्या पद्धतीने हे नियोजन करण्यात आलं आहे यामुळे दहशतवाद्यांच्या विरोधातील आतापर्यंत सर्वात मोठं ऑपरेशन म्हटलं जात आहे. जिथे हे ऑपरेशन सुरू आहे तो करेगट्टाचा डोंगराळ भाग छत्तीसगड आणि तेलंगणाच्या सीमेवरील दंडकारण्याच्या घनदाट जंगलात येतो. हा भाग भौगोलिकदृष्ट्या खूप कठीण आहे. उंच डोंगर, दऱ्या, घनदाट जंगल आणि दुर्गम रस्ते यामुळे नक्षलवाद्यांसाठी हा भाग नेहमी सुरक्षित आश्रयस्थान राहिला आहे. पण आता याच कठीण भागात सुरक्षा दलांनी नक्षलवाद्यांना घेरले आहे. मिळालेल्या माहितीनुसार या भागात पाचशे पेक्षा जास्त नक्षलवाद्यांना सुरक्षा दलांनी गेल्या आठवड्याभरापासून घेरून ठेवले आहे. या ठिकाणी सर्वात जास्त धोकादायक मानला जाणारा आणि तब्बल सहा कोटी रुपयांचे बक्षीस असलेला नक्षल कमांडर madowi hidma नक्षलवाद्यांच्या बटालियन एक सह घेरला गेला आहे. त्याच्यासोबत बटालियन एकचा कमांडर deva barse sukka आणि नक्षलवाद्यांसाठी शस्त्रांसह सर्व आवश्यक वस्तूंची सप्लाय चेन सतत कायम ठेवणारा दामोदर ही सुरक्षा दलांच्या चक्रव्यूहात अडकला आहे. त्यामुळे नक्षलवाद्यांच्या विरोधातल्या देशातील आजवरच्या सर्वात मोठ्या ऑपरेशनमध्ये सुरक्षा दल जर यशस्वी ठरले तर नक्षलवादावर हा देशातील सर्वात मोठा आघात ठरणार आहे. यामुळे दंडकारण्य भागात नक्षलवाद्यांची ताकद खूप कमी होऊ शकते आणि शांतता प्रस्थापित होण्यात मदत मिळेल अशी आशा आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.